मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग 26. आता पुढे. पाहुणे येणार ते ऐकूनच सिंधू खूप घाबरली होती. तिला कुणाला फसवून लग्न करायचे नव्हते. पारवी जेव्हा तिच्या खोलीत गेली तेव्हा ती तयार होऊन गप बसली होती. तिने सिंपल गुलाबी साडी नेसली होती आणि केसांची सुंदर वेणी. सिंपलच पण खूप सुंदर दिसत होती. पण चेहऱ्यावर प्रचंड तणाव होता. सिंधू, काय झाले? पारवी तिच्या केसात गजरा लावत म्हणाली. वहिनी, मला कुणाला फसवायचं नाही. नंतर त्यांना कळले तर? सिंधू घाबरून म्हणाली. सिंधू, तुला रोहित पसंत आहे का? पारवीने डायरेक्ट प्रश्न केला. त्यावर सिंधू गप्पच. सांगा ना. तू पाहिले आहे ना त्याला? पारवी म्हणाली. वहिनी, रोहितमध्ये नाव ठेवण्यासारखं काही नाही. तो खूप चांगला आहे. मीच त्याच्या लायक नाही. तो कुणालाही आवडेल. पण मला त्याला फसवायचं नाही. सिंधू म्हणाली. तुझं बरोबर आहे सिंधू, मला कळतंय. जर तो मुलगा लग्नाला तयार असेल तर? पारवी काही बोलणार तोच तिकडून सिंधूला बाहेर बोलवले आहे असे सांगितले. पारवी सिंधूला घेऊन बाहेर आली. सिंधू खालीच पाहतच गेली आणि समोर दिवाण होता तिथे रोहितच्या आईजवळ बसली. सिंधू बाहेर आली तसे त्यांच्या घरातील सर्वांची नजर तिच्याकडे वळल्या. रोहितही प्रेमाने तिच्याकडे पाहत होता. त्याला ती पहिल्याच नजरेत आवडली होती. त्याची नजर तर तिच्यावरून हटतच नव्हती. तिला सर्व काय काय विचारत होते. पण तिची नजर रोहितकडे गेली की तिला गेरी आल्यासारखं होत होते. तो एवढे डोळे लावून पाहत होता की तिचा जीव घुसमटल्यासारखा होत होता. पारवी त्या दोघांना प्रेमाने पाहत होती की तिचं वैभवकडे लक्ष गेलं आणि तिला त्यांच्या बघण्याचा कार्यक्रम आठवला. किती भांडले होते ते दोघे. तिला हसू आले. तो तिला भुवया उंचावून का हसतेस म्हणून विचारू लागला. तिने काही नाही असे सांगितले. त्यावर तो आले लक्षात असे म्हणत मान हलवत हसला. त्यावर ती विचार करत राहिली, मी काही नाही म्हटल्यावर पण असे काय त्याच्या सर्व लक्षात येतं. बाहेर सर्व सगळी मोठी माणसे बोलत होती की त्यांनी सिंधू आणि रोहितला आग्रह करून एकत्र बोलायला पाठवले. सिंधू गप्पच. रोहित थोडा एक्सायटेड होता. त्या दोघांना पारवीने त्यांच्या खोलीत बसून बोलायला सांगितले. सिंधू उभीच, तो बेडवर बसला होता. तो इकडे तिकडे पाहत तिच्याशी बोलायला चान्स पाहत होता. पण ती गप्पच खाली पाहत होती. सिंधू बस ना, रोहित म्हणाला तसे ती जरा लांबच बसली. त्याला तिचं वागणे काही कळत नव्हते. पण तरी तो तिच्याशी बोलण्यासाठी प्रयत्न करत होता. तुम्हाला जेव्हा मी पहिल्यांदा पाहिले तेव्हाच मला तुम्ही आवडला होतात. पण स्वभाव जुळणे पण महत्त्वाचे आहे. रोहित अगदी समजदार होता. तो विचारपूर्वक तिच्याशी बोलत होता. सिंधू गप होती. तोच पुन्हा म्हणाला, काय झाले गप गप आहात? काहीच का बोलत नाहीत?
मी आवडलो नाही का? रोहित म्हणाला. तसे नाही. ती पटकन म्हणाली. म्हणजे मी खूप आवडलो असे समजू का? रोहित हसून. तसे ती तोंडावर हात ठेवून. नाही. ती पुन्हा खाली पाहू लागली. घाबरू नका. तुमच्या मनात जे असेल ते निःशंकपणे तुम्ही आता माझ्याशी बोलू शकता. तुम्हाला कुणाला घाबरायची गरज नाही. तो म्हणाला तसे सिंधू धीर करत म्हणाली. तुम्ही चांगले आहेत. पण मला तुम्हाला एक सांगायचं आहे. ते ऐकून मग तुम्ही तुमचा निर्णय घ्यावा असे मला वाटते. सिंधू थोड्या बारीक आवाजात म्हणाली. काय? बोला ना. तो. सॉरी, पण मी इथे नाही सांगू शकणार. तुम्ही मला बाहेर भेटू शकाल का? म्हणजे इथे तितका निवांत वेळ नाही. तुम्हाला शक्य होणार असेल तरच. काही कंपल्सरी नाही. सिंधू नजर चोरत म्हणाली. कंपल्सरी कसे नाही? तुम्हीच विचारले ते बरं केलं. मलाही तुम्हाला बाहेर भेटायची इच्छा होती. पण म्हटले तुम्हाला डायरेक्ट बोलावले तर तुम्हाला आवडेल की नाही. रोहित म्हणाला. प्लीज जोपर्यंत आपण बाहेर भेटून बोलत नाही तुम्ही लग्नाचं काही फिक्स नका करू. मी तुम्हाला भेटायला बोलावले आहे हे प्लीज तुमच्या घरी नका सांगू. शक्यतो कुणालाच सांगू नका. सिंधू त्याच्याकडे पाहत म्हणाली. तो हसला. I know. अशा गोष्टी कोण घरी सांगते? मी काय लहान आहे का की तुम्ही भेटायला बोलावले आहे ते सगळ्यांना सांगून सोडेन. रोहित म्हणाला. बरं. ती एवढेच म्हणाली. झाल्या का गप्पा? बाहेर नाश्ता आणला आहे. तिकडेच बसा की बोलायचं आहे अजून? काकी रियाची आई येत म्हणाली. नाही, येतो. असे म्हणत तो सिंधूकडे पाहतच गेला. त्याच्या वागण्या बोलण्यावरून दिसत होते की तो सिंधू त्याला खूप आवडली होती. पण सिंधूचं पास्ट समजल्यावर तो काय म्हणेल हे सुद्धा सिंधूला माहीत होते. पण तिला कुणाला फसवायचे नव्हते. पाहुणे बोलत होते. बऱ्याच वेळाने तिथून निघाले. पसंती कळवू असे म्हणत ते सिंधूची जन्मपत्रिका कॉपी घेऊन गेले. म्हणजे भटजींना दाखवण्यासाठी की जुळते का पत्रिका त्यासाठी. इकडे पाहुणे गेले तसे घरात पुन्हा गोंधळ सुरू झाला. मस्तच होते पाहुणे. झक्कास एकदम. मला लग्नात घागरा घ्यायचा आहे. रियाचं भलतेच. घागरा घालून काय निंबोडा निंबोडा करायचा आहे लग्नात? श्याम तिला हसत म्हणाला. सर्वांच्या नुसत्या गप्पा चालू होत्या. पारवी किचन आवरत ते ऐकून हसत होती की वैभवने पाठून येत मिठी मारली. वैभव काय करतोयस? पारवी त्याला दूर करत. आपल्या बघण्याचा कार्यक्रम आठवला का तुला आज? वैभव म्हणाला. तुला पाहून मी क्लीन बोल्ड झालो होतो. पण तू किती भांडली होतीस माझ्याशी. पारवीच्या कमरेला चिमटा काढत. आ नको ना. तेव्हा मी काय एकटीच नव्हती भांडत. तू पण भांडला होतास मला. पारवी वळून पाहत म्हणाली. काय करणार, तू सरळ सरळ बोलायला आलो की वाकड्यात शिरायची. मग मला पण डोकं बाजूला काढून तुझ्याशी बोलावे लागत होते.
चूप आगाऊ कुठला. पारवी चिडून. वो तो मैं हूँ. असे म्हणत तिची हनुवटी हातात पकडून तिच्या ओठांवर ओठ टेकवले. तिने त्याला दूर करण्यासाठी प्रयत्न केला पण त्यामुळे तिच्या हातात किचनचा कोपरा लागला आणि ती हात झटकू लागली. आई गं. पारवी ओरडली. अगं थांब, हात लावू नकोस. हातात हात घेऊन म्हणाला. सॉरी, जास्त लागले का? वैभव बारीक तोंड करून म्हणाला. पाहतो तर तिच्या हातातून रक्त येत होते. पारवीचे डोळे भरून आले होते. दुखत आहे. ती म्हणाली. आवाज दाटला होता. ते सर्व पाहून त्याचा जीव कासावीस झाला होता. त्याने तिला खोलीत घेऊन जात औषध लावले. त्याला वाईटही वाटत होते की त्याच्यामुळे लागले. तू कशाला हात झटकला? किती लागले बघ. बरं आता गप्प. काही काम करायला जाऊ नकोस. मी सांगतो आईला. सिंधू आणि रिया पण आहेत. तू शांत पडून राहा. तो तिला आराम करायला सांगून निघून गेला. 2 दिवस गेले. रोहितच्या घरच्यांनी साखरपुड्याची तारीख काढली. कारण रोहितला पुढच्या 2 वर्षात लग्नाचा योग नव्हता. म्हणून त्यांनी ह्याच वर्षी लग्न करायचं असे वैभवच्या घरी सर्वांना त्यांनी सांगितले. त्यांनी पसंती कळवून तारीख पण काढली. ते ऐकून सिंधू चिडली होती. तिने रोहितला इतके सांगून रोहितने लग्न फिक्स का केलं? तिला स्वतःच पण राग येत होता की त्या दिवशीच का हिंमत करून सांगून टाकले नाही. पण जी गोष्ट लपवण्यासाठी एवढी मेहनत पारवीने आणि तिने घेतली होती ती सहज त्याला सांगून टाकून त्याने जर ती केली असती तर मग? त्यांच्याकडे पहिल्याच भेटीत कुठून येणार होता? 15 दिवसांनी साखरपुडा होणार होता. साध्या पद्धतीनेच घरातलेच सर्व आणि जवळचे नातेवाईक बस असे त्यांचे ठरले होते. अशातच रोहितने सिंधूला फोन करून भेटायला बोलावले होते. रविवारी बघण्याचा कार्यक्रम झाला होता. लगेच तिला भेटायला बोलावले तर तिला वाटेल की तो खूप उतावळा आहे. पण आता सर्व ठरल्यावर त्याला खरं सांगायचं तरी कसे? सिंधू पुन्हा संकटात सापडली होती. पण यावेळी पारवीला त्रास द्यायचा नाही असे तिने ठरवले होते. जे होईल ते होईल, रोहितला सर्व खरं सांगायचे. त्याशिवाय लग्न नाही करायचं. भले लग्न मोडले तरी चालेल असे ती स्वतःला समजावू लागली. त्याच काळात सोनल आणि मंजरीचे फोनवर बोलणे झाले. ताई, मला काहीतरी सांगायचं आहे. सोनल म्हणाली. मला पण सांगायचं आहे. मंजरी म्हणाली. तुला कशाबद्दल सांगायचं आहे? सोनल. मला पारवीबद्दल. तुला काय सांगायचं आहे? मंजरी म्हणाली. मला पण पारवीबद्दलच सांगायचं आहे. सोनल. आधी तू सांग ना मग नंतर मी सांगते. सोनल म्हणाली. नको, आधी तू सांग, मी नंतर सांगते. थोडं विचित्र आहे. मंजरी म्हणाली. सांग ना मग लवकर. सोनल. अगं मी पारवीला नर्सिंग होममध्ये पाहिले होते मागच्या आठवड्यात. ती एकटीच दिसली. ती प्रेग्नंट वगैरे आहे का? मंजरी म्हणाली. प्रेग्नंट? इतक्या लवकर? मी तिला चांगलेच ओळखते. ती एवढ्या लवकर चान्स घेणार नाही. पण तुला दिसली तर असू पण शकते. सोनल म्हणाली. पण तेच ना, वैभव का नव्हता सोबत? ती एकटीच का गेली असेल? निदान घरातले तरी कुणी पाहिजे ना?
सोबत. बरं ते जाऊ दे, तू काय सांगणार होतीस? मंजरी म्हणाली. मी पारवीला तिची अंगठी गहाण ठेवलेली सोडवायला आलेली पाहिली. ते पण त्यांच्या जवळच्या गावात नाही, दुसरीकडे. मी माझ्या मैत्रिणीसोबत गेली होती तेव्हा मी पाहिले तिला. सोनल म्हणाली. हो, दवाखाना पण तिकडचाच होता. पण मला वाटते की तो चांगला आहे म्हणून तिकडे आली असेल. पण मग अंगठी ठेवण्याचं काय काम? मंजरी चकित होऊन म्हणाली. मला तर वाटतं ती लपवून काहीतरी करत आहे. सोनल म्हणाली. ती प्रेग्नंट आहे की नाही हे तर कळेलच आपल्याला त्यांच्या घरी गेल्यावर. सिंधूच्या साखरपुड्याचं आमंत्रण आलं आहे म्हणजे भेट होईलच लवकर. मंजरी म्हणाली. हो, मग तिथेच सगळं सोक्षमोक्ष लावून टाकू. सोनलही म्हणाली. हो हो, तोपर्यंत कुणाला काही बोलू नकोस. आधी आपण नक्की भानगड काय आहे ते शोधून काढू, मग बोलू. मंजरी म्हणाली. बरं. सोनल असे म्हणत फोन ठेवली. शनिवारचा दिवस उजाडला होता. सिंधूने रविवार ऐवजी आज भेटायला ठरवले होते. कारण रविवार कॉलेजला सुट्टी असणार होती. मग घरात काय कारण देणार म्हणून ती निघाली होती. सिंधूने पिवळ्या आणि हिरव्या रंगाचा कॉम्बिनेशन असलेला पटियाला ड्रेस घातला होता. आज कॉलेज सुटल्यावर ती रोहितला भेटायला जाणार होती. त्यामुळे कॉलेजमध्येही तिचं कशात लक्ष लागत नव्हते. रोहितला सर्व सांगितल्यावर तो लग्न मोडणार हे तिने पक्के मनाशी बांधले होते. पण तरी तिला मागे हटायचे नव्हते. कॉलेज 12 वाजता सुटले तसे सिंधू टेन्शननेच गेटबाहेर आली. ती चार पावले गेली तसे तोच तिचा फोन वाजला. तिने पाहिले तर रोहितचा फोन होता. तिने फोन रिसीव्ह केला. हॅलो सिंधू. हॅलो, कुठे आहात? रोहित. मी आताच निघाले आहे कॉलेजतून. आता ऑटो पकडून थोड्या वेळात भेटू, मंदिराजवळ पोहोचते. सिंधू म्हणाली. थांबा, ऑटो नका पकडू, मी येतो घ्यायला. रोहित म्हणाला. नाही नको, मी येते. सिंधू चिडून. कारण तिला माहीत होते की लग्न मोडणार आहे, मग का त्याच्याशी जास्त बोलून त्याचं मन दुखवायचं. अहो पण माझ्या बाईकवर बसायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? पण मी आता ऑटोमध्ये बसली. सिंधू खोटं बोलत. पण मला तर तुम्ही रस्त्यावर उभ्या दिसत आहेत. रोहित हसत म्हणाला. ते ऐकून ती गडबडली आणि इकडे तिकडे पाहू लागली तर रोहित ऑलरेडी तिच्या मागे बाईकवर बसून तिला फॉलो करत होता. त्याला पाहून सिंधू वैतागली. हा वेडा झाला आहे का? मी काय सांगते ते मनावर घेतच नाही हा माणूस. तुम्ही इथे? सिंधू फोन ठेवत. मला इथे येऊन एक तास झाला. तुमचं कॉलेज आज लेट सुटले का? रोहित हसत म्हणाला. नाही, बरोबर वेळेतच सुटले. मी तुम्हाला रात्री सांगितले होते फोनवर, तुम्ही लवकर आलात. आणि कॉलेज सुटल्यावर पण मी फोन करणार म्हटले होते ना? सिंधू थोडी चिडून. Relax relax.
बरं सॉरी, आता नेक्स्ट टाईम मी वेळेत येईन. रोहित हसत म्हणाला. नेक्स्ट टाईम तुम्ही येणारच नाही. सिंधू मनातच विचार करत म्हणाली. काय? तो नीट ऐकू गेले नाही म्हणून म्हणाला. काही नाही. मग निघायचे का? तो. बरं मी ऑटोने येते, तुम्ही बाईकवर या. सिंधू म्हणाली आणि चालू लागली. तो चकित होऊन पाहत राहिला. तिच्यावर हक्क ही गाजवू शकत नव्हता. म्हणून त्याने जास्त काही न बोलता बाईक स्टार्ट केली. तिला त्याच्याशी कोणतीच जवळीक करायची नव्हती. आधी तिच्याबद्दल सर्व सांगायचे होते. ती ऑटोमध्ये जाऊन बसली तसे रोहित ऑटो फॉलो करू लागला. जेव्हा ती त्याच्याकडे पाहायची तो पण पाहत होता. त्याचे असे तिच्यासाठी वेड्यासारखे वागणे तिला त्रासिक वाटत होते. कारण मुळात ती स्वतःला त्याच्या प्रेमाच्या लायक समजत नव्हती. ती मंदिराजवळ पोहोचली तेव्हा रोहित पुढे येऊन वाट पाहत होता. ती आली तसे दोघांनी देवाचे दर्शन घेतले आणि ते दोघे तिथल्या मंदिरामागे असलेल्या भव्य भव्य जागेत एका टोकाशी गेले. तिथे एक मोठे झाड होते. ते दोघे झाडापाशी जाऊन बसले. सिंधू बोल, काय बोलायचे होते तुला? असे काय आहे तू मला इग्नोर करत आहेस सारखीच? माझे काही चुकले आहे का? रोहित शांतपणे पण भाव न खाता म्हणाला. तुमचे काहीच चुकले नाही. चुकीची तर मी आहे. सिंधू म्हणाली. का? काही झाले आहे का रोहित? हो, खूप काही झाले आहे. मी तर म्हणेन तुम्ही माझ्याशी लग्न करूच नका. तुम्हाला माझ्यापेक्षाही सुंदर आणि सुशील मुलगी मिळेल. मला विसरून जा. सिंधू नजर चोरत म्हणाली. पण का? असे का म्हणत आहेस? तुझं दुसरं कुणावर प्रेम आहे का? रोहित थोडा घाबरून. आता नाही, पण होते. पण त्याने मला फसवले, माझा फायदा घेतला आणि जेव्हा लग्नाची वेळ आली तो सोडून निघून गेला. मी खूप मूर्खपणा केला त्याच्यावर विश्वास ठेवून. सिंधू असे म्हणत झाडाच्या कड्यावर बसली. तिला त्याच्याशी नजर मिळवायला पण लाज वाटत होती. सिंधू. रोहित तिच्या खांद्यावर हात ठेवणार तोच तिने त्याला हाताने इशारा करत थांबवले. मी त्याच्यावर खूप विश्वास ठेवला होता. खूप प्रेम होते माझे त्याच्यावर आणि त्यामुळे मी खूप मोठी चूक केली आणि मी स्वतःचं आयुष्य खराब पण माझ्या घरातल्यांच्याही अपेक्षा मारून टाकल्या. पण मला आता दुसरं कुणाचं आयुष्य खराब करायचं नाही. तुम्ही खूप चांगले आहात. तुमच्याशी ज्या मुलीचं लग्न होईल ती खरंच भाग्यवान असेल. मी तुमच्या योग्य नाही. प्लीज माझ्या घरातल्यांना मी तुम्हाला जे सांगितले आहे ते सांगू नका. मला फक्त तुम्हाला फसवायचे नव्हते म्हणून ते सर्व मी तुम्हाला सांगत आहे. माझ्यामुळे तुम्हाला जो मनस्ताप झाला त्यामुळे मी तुमची माफी मागेन. मी हात जोडेन. पण प्लीज तुम्ही हे कुणाला सांगू नका. सिंधू बोलता बोलता हात जोडून त्याच्या हातात तोंड लपवून तिच्या हात.
तिचं तोंड लपवून रडू लागली. सिंधू, शांत हो. तू जे सांगितले त्यासाठी thanks. जर तू हे सांगितले नसते तर मला कळले नसते. पण एक विचारू? रोहित गंभीर होत. विचारा. ती डोळे पुसत. आता तुझ्या आयुष्यात कुणी नाही ना? रोहित म्हणाला. नाही, आणि आता माझ्या प्रेमावरचा विश्वासही उडाला आहे. सिंधू म्हणाली. मग पुन्हा ठेव. रोहित म्हणाला. काय? सिंधू डोळे पुसत त्याच्याकडे पाहत म्हणाली. सिंधू, काही झाले तरी मी फक्त तुझ्याशीच लग्न करायचं आहे. I love you. Rohit तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. रोहित, मी तुला काय सांगते ते कळले नाही का? सिंधू दूर सरकत उभी राहिली. असे कोणतीच अपेक्षा नव्हती की तो इतक्या सहज हे मान्य करेल. कदाचित तुला कळत नाहीये सिंधू. सिंधू, पास्ट सर्वांना असतो. मीही कधी काळी एका मुलीवर प्रेम केले होते. प्रिया नाव होते तिचं. खूप प्रेम होतं माझं तिच्यावर. पण ती आता या जगात नाही. कार ॲक्सिडेंटमध्ये ती हे जग सोडून गेली. तेव्हाच मी ठरवले होते की लग्न करणार नाही. वैभवला याबद्दल काही माहीत नाही. तेव्हा आमची ओळख नव्हती. तिला जाऊन आता 5 वर्ष झाली. पण चमत्कार बघ कसा, जेव्हा तुला पाहिले तुझ्यात मला प्रिया दिसली. तू अगदी हुबेहूब तिच्यासारखी दिसतेस सिंधू. इतकी की काहीच फरक नाही. आणि म्हणून मी तुझ्यासाठी इतका वेडा आहे. मला माहितेय की तू ती नाहीयेस, पण तुझ्यामुळे मी तिला पुन्हा पाहतोय असे वाटत आहे मला. आणि मला तुझ्या पास्टशी काही देणं घेणं नाही. मला इथून पुढे तू फक्त माझी असावी एवढीच इच्छा आहे. असे म्हणत रोहितने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तिला मिठी मारली. सिंधू गप्पच होती. तिला वाटले होते जेव्हा ती सर्व काही रोहितला सांगेल तेव्हा रोहित शॉक होईल, पण झाले उलट. तीच शॉक झाली होती. घरी पारवीला फक्त माहीत होते की आज सिंधू रोहितला भेटणार होती. त्यामुळे ती तिच्या येण्याची वाट पाहत होती. ती घरी आल्यावर तिने पारवीला रोहित जे काही म्हणला होता ते सर्व सांगितले. ते ऐकून पारवी खुश झाली की रोहितने तिला समजून घेतले आणि लग्न मोडले नाही. सिंधूचे हे टेन्शन कमी झाले आणि पारवीचीही. घरात उत्साहाचे वातावरण होते. त्यामुळे दोघेही आता निश्चिंत होऊन लग्न एन्जॉय करणार होते. साखरपुड्याला फक्त 5 दिवस उरले होते. त्यामुळे सगळी तयारीमध्ये गुंतले होते. वैभव, पारवी, वैभव, पारवी, वैभवची आई, काकी, सिंधूची आई, श्याम काका सर्वच साखरपुड्याच्या खरेदीसाठी आज मार्केटला गेले होते. तिथे त्यांनी पारवीसाठी वैभव मस्त साडी वगैरे घेतली. घरात आनंदाचे वातावरण होते. पारवीने विषय काढायचा टाळला. ती पण कामात बुडली. साखरपुड्याचे 4 दिवस आधीच सोनल तिथे मदतीसाठी आली होती. मदत करण्याचा फक्त बहाणा होता तिचं. ते सर्व लक्ष वैभववर होतं आणि तो नसल्यावर पारवीवर डोळ्यानेच खुन्नस देत होती.
पाहुणी होती त्यामुळे ती तिला काही बोलू शकत नव्हती. पण सारखं काही ना काही काम काढून वैभवसोबत बोलत होती, जेणेकरून पारवी चिडेल आणि त्यांचा वाद होईल. पण वैभव कामातून वेळ काढून लाडक्या बायकोसाठी पण वेळ देत होता. तिला काय हवे नको ते पाहत होता. अशातच वैभवने वॉशिंग मशीन आणली. ते पाहून सर्व खुश झाले. ते पाहून सोनल म्हणाली, वा, सिंधूला आहेर म्हणून देणार आहेस का? सोनल म्हणाली, नाही, आता सिंधूचे लग्न होईल मग कपडे कोण धुणार म्हणून घेतले. असे म्हणत तो हसला. किती लाडावून ठेवणार आहेस अजून त्याच्या बायकोचा पराक्रम कळेल ना तेव्हा बघ काय करतोस तू. सोनल मनातच म्हणाली. जय आणि दिव्या साखरपुड्याच्या दिवशी सकाळी येणार होते, त्यामुळे पारवी खुश होती. साखरपुड्याच्या 2 दिवस आधी मंजरी तिच्या मुलांना घेऊन हजर झाली. तिच्या येण्यामुळे पारवी अजून वैतागली. एक कमी होती का आता ही दुसरी पण आली. पण लगीनघर म्हणजे पाहुणे तर येणारच होते. घरापुढे सफाई सुरू होती. भर टाकून सपाट केले होते. दुसऱ्या दिवशी मंडप लावणार होते. घरात कामाची धावपळ सुरू होती. पारवी, तो पूजेचा मोठा पाट कुठे आहे? वैभव किचनमध्ये असलेल्या पारवीला म्हणाला. त्या खिडकीच्या खोलीत आहे. पारवीने किचनमधून म्हटले. बरं. असे म्हणत वैभव त्या खोलीत गेला तर तिथे शोभा होती. वैभव आलेले पाहून ती म्हणाली, किती दिवसांची सुट्टी घेतली आहे तू? पारवी प्रेग्नंट आहे? बोलला नाहीस तू? मंजरी म्हणाली. काय ताई, काय पण? असती तर बोललो असतो ना. तिची तब्येत बघ जरा, किती नाजूक आहे ती. तुला प्रेग्नंट दिसते का? वैभव हसत म्हणाला. नाही का मग? पण मला तर हॉस्पिटलमध्ये दिसली होती. मला वाटले प्रेग्नंट वगैरे असेल. मंजरी, हॉस्पिटलमध्ये? कुठल्या? कधी? वैभव चकित होऊन. Sahyadri hospital and nursing home आहे ना ते बाजूच्या गावात तिकडे. म्हणून म्हटले गुड न्यूज असेल. ती पारवी नसेल, दुसरं कुणी असेल. वैभव विचार करत म्हणाला. नाही, पारवीच होती. पारवीसारखी दुसरी मुलगी एवढ्या सहज दिसेल का? आणि मी ओळखणार नाही असे वाटते का तुला? पारवीच होती ती, मी नीटच पाहिली होती. मंजरी मुद्दाम. तिलाच विचार ना. ए पारवी, इकडे ये. वैभव तिला आवाज देत म्हणाला. तसे ती हातातले काम ठेवून तिथे आली. काय झाले? पारवी तिकडून ओढणी सावरत आली. वैभवने तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हटले, बघ हिला, ही तुला प्रेग्नंट वाटते? तो हसत म्हणाला. त्यावर पारवी गप्प दोघांकडे पाहत पाहत म्हणाली, काय झाले? ताई म्हणते तू हॉस्पिटलला गेली होतीस. कधी गेली होतीस? मी कसा नव्हतो? वैभव शांतपणे विचार करत होता. ते मी माझी मैत्रीण आजारी होती, ॲक्सिडेंट झाले, तिला बघायला गेली होती सिंधूसोबत. पारवी मंजरीकडे तिरपा कटाक्ष टाकत. हिने मला पाहिले की काय? हा राईट, मी विसरलो होतो. म्हणाली होती मला. वैभव पारवी एक नजर पारवीकडे पाहत, कारण पारवीने नव्हतं सांगितले. त्याला पाहून पारवी गप्प खाली पाहू लागली. पण नर्सिंग होममध्ये ॲक्सिडेंट केस कशी काय? मंजरी तर्क लावून. असतात कधी कधी, जाऊ दे. वैभव विषय कट करत पारवी तिथून जाणार तोच सोनल तिथे येत म्हणाली, मी पण एक पारवीसारखीच मुलगी ज्वेलर्समध्ये पाहिली होती. ती तिथे एक अंगठी गहाण ठेवायला आली होती. सोनल हसत म्हणाली. पारवी का अंगठी गहाण ठेवेल? वैभव सोनलकडे रागाने पाहत म्हणाला. ते तिलाच माहीत. हो की नाही पारवी? तुझ्या बोटात अंगठी आहे ती तू गहाण ठेवली होतीस ना काही दिवसांपूर्वी? सोनलने डायरेक्ट प्रश्न केला होता. त्यावर पारवी गप्पच झाली. हिने पण पाहिले होते का? ती मनातच विचार करू लागली. या दोघी बहिणी माझ्या मार्गावरच असतात वाटतं. आता वैभव म्हणेल की ती पण पारवी नसेल. मंजरी मध्येच म्हणाली. यावेळी वैभव फक्त पारवीकडे एकटक पाहत होता, कारण ती काही बोलत नव्हती. पारवी सोनल काय म्हणतेय? खरंच तू अंगठी? वैभव इतकं बोलण्यात ती गहाण नव्हती ठेवली, ती पॉलिश करायला दिली होती असे म्हणत पारवी सोनलकडे रागाने पाहू लागली. वैभव पारवीच्या वाक्यावर थोडा चकित झाला, पण त्याने जास्त काही रिॲक्ट केले नाही, कारण तिथे त्या दोघी पण होत्या. पारवी, तू माझा हा फोन चार्जिंगला लाव. वैभवने त्याचा मोबाईल खिशातून काढत त्यांच्याकडे दिला. ती तिथे थांबली तर मंजरी सोनल अजून काही बोलतील, त्यामुळे पारवी गेली तसे मंजरी पुन्हा म्हणाली, पारवी तुझ्यापासून काही लपवत तर नाही ना? बघ हा नीट विचार तिला. मंजरी म्हणाली. ती कशाला काही लपवेल? तुला बहुतेक काही काम नाही. तिकडे आई काकी तांदूळ निवडत आहेत, तिथे जा, त्यांना मदत कर. वैभव बेडवर चढत पाठ काढत म्हणाला. वैभव, आम्ही तर चांगलेच सांगतोय, नंतर तुला पश्चाताप करायची वेळ येऊ नये म्हणून. सोनल म्हणाली. तुम्हा दोघींना नक्की काय म्हणायचं आहे? वैभव चिडत म्हणाला. न सांगता केल्या आहेत हो ना? तर तिच्यावर चिडायचं सोडून तू आमच्यावर का चिडत आहेस? मंजरी म्हणाली. त्यात एवढे विशेष असे काही नाही. वैभव म्हणाला. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. नीखित मराठी कथा या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहू शकता. धन्यवाद मंडळी.